नमस्कार, माझे नाव अर्चना, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मिनी लादी पावाची रेसिपी बघणार आहोत. तर खूप दिवस झाले मी रेसिपी टाकलेली नाही आहे, कारण माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी रेसिपी टाकलेली नाही आहे. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल अशी लहान मुलांना खूप अशी आवडणारी छोट्याशा लादीपावाची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला गरम दूध टाकायचं आहे अर्धी वाटी आणि यामध्ये 2 चमचे साखर टाकायचे आहे. आणि अशा पद्धतीने मी हा आपला पोहे खायचा चमचा घेतलेला आहे, त्याने 1 चमचा ईस्ट टाकलेला आहे. आणि आता आपल्याला काय काय करायचं आहे, हे साखर आणि ईस्ट छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण टाकून एक 15 ते 20 मिनटं याला फर्मनंट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनटानंतर छान हे फर्मनंट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये 2 वाटी मैदा टाकायचा आहे. अशा पद्धतीने मी तुम्ही बघू शकता मैदा घेतलेला आहे. आता यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक 2 चमचे मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. तर अशा पद्धतीने हे चाळून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. जर तुमच्या दूध वापरायचं नसेल तर तुम्ही पाणी थोड्याशा कोमट पाण्याचा वापर करूनसुद्धा हे पीठ मळू शकता. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून हे पीठ आपल्याला एक 10 मिनटं छान मळून मळून मसळून मसळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी प्लॅटफॉर्मवर तेल टाकून हे पीठ मी छान असं मळून घ्यायचं आहे. हे सॉफ्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान पीठ मळून घेशीलात तेवढे तुमचे पाव छान मस्त मऊ लुसलुशीत होतील आणि छान असे फुलतील. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तेल लावून हे पीठ एक तासाभरासाठी फर्मनंट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे फर्मनंट झालेले आहे. याची हवा काढून घ्यायची आहे आणि एक 2-3 मिनटं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि आता याचे भाग करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने चाकूच्या साह्याने मी भाग करून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता आणि एका भागमध्ये मी 2 छोटे छोटे हे गोळे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे मी केक टिनला तेल लावून ग्रीस करून घेत आहे आणि हे गोळे आता आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आतल्या बाजूने वळवून हे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे छोटे मिनी ladipav खूप छान दिसतात, मस्त दिसतात, दिसायलासुद्धा एकदम आकर्षक वाटतात.
तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे मी थोड्या थोड्या अंतरावर मी हे पाव अशा पद्धतीने ठेवून घेत आहे. तुम्ही बघू शकता, कारण हे थोडे फर्मनंट होतात आणि हे जागा पूर्ण भरून निघते. तर अशा पद्धतीने हे सर्व करून घेतलेलं आहे. आता याच्यावर मी कपडा झाकून हे तुम्हाला जेवढा वेळ ठेवायचे असेल, अर्धा किंवा पाऊण तास हे तुम्ही ठेवू शकता. मी पाऊण तास ठेवले होते. तर तुम्ही बघू शकता हे छान असे आपले पाव फुललेले आहेत. आता याच्यावरती मी काय केलेलं आहे, दूध लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे दूध लावून घेतलेलं आहे. OTG मी 180 डिग्रीवर फ्री हीट करायला चालू करून दिलेला होता. आता हे पाव त्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. 15 ते 20 मिनटासाठी हे पाव आपण बेक करून घेणार आहोत. 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे आपले पाव बेक झालेले आहेत. याला काढून घ्यायचं आहे आणि हे जेव्हा पाव गरम असतात त्याच वेळी आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि यावरती थोडासा कपडा ओला करून अशा पद्धतीने झाकून ठेवायचा आहे एक 5 ते 10 मिनटं. तर अशा पद्धतीने 10 मिनटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या पावाला कलरसुद्धा किती छान झालेला आहे आणि आपले पाव किती सॉफ्ट असे तयार झालेले आहेत. हे आपण छोटे मिनी लादी पाव काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती इझिली हे लादी पाव निघतात, खूप छान होतात, सॉफ्ट होतात आणि दिसायलासुद्धा खूप आकर्षक दिसतात हे मिनी ladipav. लहान मुलांना तर हे खूप आवडतात, कारण हे दिसायला आकर्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांना खायलासुद्धा खूप मजा येते. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट हे ladipav आपले तयार झालेले आहेत. तर ही ladipav मिनी लादीपावाची रेसिपी तुम्ही करू शकता. तुम्ही बघा किती सॉफ्ट हा ladipav तयार झालेला आहे, मऊ लुसलुशीत हा तयार झालेला आहे. आता आपल्याला बेकरीमधून ladipav आणायची गरज नाही, तर घरच्या घरी हे ladipav खूप मस्त होतात. बघा जाळीसुद्धा किती छान आलेली आहे. तर बेकरीसारखेच म्हणता येईल हे ladipav तयार होतात. मी तुम्हाला लादी तोडूनसुद्धा दाखवते की किती छान अशी ही याला जाळी आलेली आहे. मस्त हा टम्म फुगलेले पाव तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छोटे गोळे केलेले होते आणि किती छान असे हे फुललेले आहेत. तर याचा स्पॉन्जसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे. सॉफ्टच्या सॉफ्ट हे पाव झालेले आहेत. तर ही लादीपावची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप छान होते, मस्तच होते आणि भारीच होते आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही लादीपावची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता कधी पावभाजी केली वगैरे असेल तर. तर अशा छान छान रेसिपीसाठी भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.